G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
संत सद्गुरू गोदड महाराज यांची रथयात्रा 21 जुलै सोमवारी या दिवशी भरणार आहे. याची जोरदार तयारी सध्या कर्जतमध्ये सुरू आहे. अन्नछत्र मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कामिका एकादशीच्या दिवशी येणाऱ्या भाविकांसाठी दिवसभर या ठिकाणी फराळाचं आयोजन करण्यात आलं आहे. पाहूया काय माहिती यावेळी संयोजकांनी सांगितली.
या ठिकाणी श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ यांच्यातर्फे रथोत्सवानिमित्त 100 किलो, 1000 किलो साबुदाणा, 500 किलो शेंगदाणे आणि 500 किलो बटाटे या पद्धतीने सकाळी रथ उत्सवा दिवशी सकाळी 6 वाजल्यापासून रथ पुन्हा गावफेरी प्रदक्षिणा करून येईपर्यंत तो प्रसाद, साबुदाणा खिचडीचा प्रसाद वाटप होणार आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने आमचे मार्गदर्शक प्रवीणदादा घुले पाटील यांनी दिंडी, पैठण दिंडी जसे आदर्श दिंडी करण्याचा त्यांचा मानस आहे, त्याच पद्धतीने अन्नछत्रही आदर्श करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्या पद्धतीने अन्नछत्र मंडळाचं काम चालू आहे. आणि तिसरं की हे गाव कर्जत गावसुद्धा नगरपंचायतीच्या माध्यमातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्षा रोहिणीताई सचिन भैया घुले पाटील यांच्या प्रयत्नाने हे गावसुद्धा त्यांनी आदर्श करण्याचा त्यांचा हा मानस आहे. त्या पद्धतीने हे गाव कचरा असो, प्लॅस्टिक पिशव्या असो किंवा रथ मार्गावर ज्या लाईटिंग आहे, लाईट जाणार नाही. इथून मागे लाईट जात होती, परंतु आता कुठलीही लाईट जाणार नाही. तिथं विद्युत रोषणाई रथाच्या मार्गावर मोठ्या प्रमाणात केलेली आहे. अशा प्रकारे गावाची आदर्श गाव करण्याचं कर्जत हे आदर्श गाव करण्याचाही मानस प्रवीणदादा घुले पाटील यांचा आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी वाटचाल चालू केलेली आहे आणि सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा एवढं बोलतो.
गुरु गोदड महाराज जन्मोत्सवानिमित्त सर्व येणाऱ्या भाविकांचे प्रथमतः रथ उत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे स्वागत करतो. आणि हे जे अन्नछत्र आहे संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळ, ते ज्यावेळेस चालू झालं, आता ज्याला 2 वर्ष पूर्ण होतील, 2 वर्षात जर पहिल्यांदा बघितलं असेल इथं, पहिल्यांदा जर अन्नछत्र बघितलं असेल आणि आता जो येणारा भाविक आहे त्यांनी बघितल्यानंतर त्यांना एकदम असं आश्चर्य होतं आहे की 2 वर्षात इतकी प्रगती अन्नछत्राची सुद्धा. आणि तेवढी असून सुद्धा पहिल्यांदा हळूहळू आम्ही 200 किलोचं गेल्या वेळेस केलं होतं, ह्यावेळेस 1000 किलो साबुदाणा, शेंगदाणे, बटाटा, तेल घाण्याचं असं मिळून जवळपास 2 टनाचा प्रसाद सकाळी 6 वाजल्यापासनं ते रथ जागेवर आल्यानंतर सर्व भाविकांना फराळ करूनच आम्ही घरी जाणार आहोत. आणि हे करत असताना सर्व जे अन्नदाते आहेत, ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्यांचेसुद्धा मी आभार मानतो. धन्यवाद.
महाराज अन्नछत्र मंडळाने अन्नछत्र मंडळात ज्या भाविकांनी देणगी दिली त्या भाविकांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो. त्यांच्या मदतवरच हे अन्नछत्र आज 2 वर्षात भरपूर पुढं पुढं गेलेलं आहे. आणि आत्ता सध्या जवळजवळ आपण 1000 किलोचं साबुदाण्याची खिचडीचा प्रसाद सकाळी 6 वाजल्यापासून संध्याकाळी रथ परत येईपर्यंत आपण चालू ठेवत आहोत. त्या प्रसादाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा आणि येणाऱ्या सर्व गोदड महाराज नगरीत श्री संत सद्गुरू गोदड महाराज नगरीत रथानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचे श्री संत सद्गुरू गोदड महाराज अन्नछत्र मंडळाच्या वतीनं सर्वांचे स्वागत करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
महाराज यात्रोत्सवाच्या निमित्तानं 21 तारखेला सद्गुरू गोदड महाराजांचा रथोत्सव आहे. त्या निमित्तानं कर्जत नगरीमध्ये परमात्मा पांडुरंगाचं आगमन आणि त्या आगमनाची आपल्या सगळ्यांनाच आतुरता आहे आणि त्या प्रित्यर्थ सद्गुरू गोदड महाराज अधिकृत अन्नछत्राच्या माध्यमातून यावर्षी सद्गुरू गोदड महाराजांच्या रथोत्सवाच्या निमित्तानं सर्व भाविकांची फराळाची सोय व्हावी, बाहेरगावून येणाऱ्या सगळ्या नागरिकांची आणि भाविकांची सोय व्हावी <clears throat> ह्या हेतूनं गोदड महाराज अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून यावर्षी 1000 किलो साबुदाणा, 500 किलो शेंगदाणे, त्यानंतर 500 किलो बटाटे आणि 48 किलो तेल अशा पद्धतीचं फराळाचं सर्व साहित्य आणि सर्व फराळ या निमित्तानं यात्रेसाठी येणाऱ्या सर्व भाविकांसाठी, वारकऱ्यांसाठी अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून दिवसभर तशा पद्धतीने ते चालू राहणार आहे. हे करत असताना अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष शशिकांतदादा पाटील, सचिव तानाजी पाटील, उपाध्यक्ष बिभीषणजी खोशे, डमरे अशोक, बाप्पू मांडगे, सोमनाथ थोरात अशा पद्धतीनं अन्नछत्राच्या माध्यमातून हा उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि ताकदीनं राबवला जातो आहे. त्याचा सर्व भाविकांनी, तालुक्यातून येणाऱ्या, तालुक्याच्या बाहेरून, जिल्ह्यातून आणि राज्यातून येणाऱ्या भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. हे अन्नछत्र मंडळाच्या माध्यमातून वर्षभर वर्षभर रोज प्रसाद असतो. त्यानंतर एकादशीला खिचडी असती आणि द्वादशीला सर्व भाविकांसाठी जेवण असतं. एक 1.5-2 वर्षापासून हे उपक्रम अतिशय रोज नित्यनियमाने कुठलाही खंड न पडता गोदड महाराजांच्या कृपा आशीर्वादानं अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहेत. अन्नछत्रासाठी अनेक भाविकांनी अनेक वेळा देणगीच्या स्वरूपात, मदतीच्या स्वरूपात या निमित्तानं या ठिकाणी प्रत्येक गोष्ट करण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची सकारात्मक भूमिका घेऊन अनेक जणांनी या ठिकाणी दान देण्याचं काम केलं. त्याही सर्व भाविकांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. आणि या वर्षीचं या रथोत्सवाचं एक वैशिष्ट्य सांगितलं पाहिजे की या वर्षीचा जो रथोत्सव आहे हा रथोत्सव कर्जत शहरामध्ये जवळजवळ 55 ते 58 वर्षापासून कर्जत शहरामध्ये रथोत्सवाला लाईट या निमित्तानं नसायची, पण या वर्षी सद्गुरू गोदड महाराजांच्या कृपा आशीर्वादानं रथोत्सव पूर्णपणे लाईटमध्येच राहणार आहे. एकही दिवसा आणि संध्याकाळी कुठलीही लाईट जाणार नाही आणि रथ उत्सव मार्गावर, रथमार्गावर प्रत्येक ठिकाणी अतिशय चांगल्यापैकी रोषणाई करण्याचं कामसुद्धा या निमित्तानं झालं आहे. आणि एक अजून अजून वेगळं अभियान या निमित्तानं, या रथोत्सवानिमित्तानं राबवलं जातं आहे. प्लॅस्टिक मुक्त रथयात्रा हे अभियानसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं सर्व सामाजिक संघटना आणि व्यापारी असोसिएशन आणि नगरपंचायत यांच्या माध्यमातून हे सगळं अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने राबवलं जाणार आहे आणि पर्यावरणाला पोषक असं काम या निमित्तानं कर्जत शहरातील सर्व मंडळी करणार आहेत. सर्व छोटे दुकानदार असतील, सर्व मोठे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्यांना प्लॅस्टिक जमा करण्यासाठी नगरपंचायतच्या माध्यमातून भोत देण्यात येणार आहे. आणि हे भोत दिल्यानंतर ज्यांच्याकडे हे सगळं संकलन कचरा आणि जे प्लॅस्टिक जमा होणार आहे की जेणेकरून प्लॅस्टिक रस्त्यावर येणार नाही आणि त्यापासून जनावराला इतरांना अपाय होणार नाही. आणि येणाऱ्या काळात <clears throat> ज्यांच्याकडे हे कचरा आणि प्लॅस्टिक जमा होणार आहे त्यांच्याकडून सद्गुरू गोदड महाराज जन्मोत्सव समिती पाटील गल्ली यांच्यामार्फत हा कचरासुद्धा जो जमा झालेला कचरा आहे हा कचरासुद्धा अभिनव पद्धतीने विकत घेण्याचं कामसुद्धा गोदड महाराज जन्मोत्सव समिती करणार आहे. आणि या अभियानाला आपण सर्वांनीच, सर्व नागरिकांनी आणि सर्व भाविकांनी या अभियानाला सुद्धा चांगल्या पद्धतीचा पाठिंबा आणि सहकार्य करावं की जेणेकरून सद्गुरू गोदड महाराजांची धाकटी पंढरी राज्यामध्ये एक आदर्श अशी नगरी म्हणून लौकिकास प्राप्त होईल, अशा पद्धतीच्या भावना सर्वच काम करणाऱ्या माणसाच्या राहिलेल्या आहेत. आणि मी येणाऱ्या सर्व भाविकांचं आणि गोदड महाराजांच्या रथोत्सवाच्या निमित्तानं सर्व भाविकांना, पाहुणे रावळे, मित्रपरिवार या सगळ्यांना सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि यावर्षी हा रथोत्सवाचा आनंद आपण सर्वांनी घ्यावा आणि इतरांना सुद्धा आनंदात राहता येईल अशा पद्धतीने आपण सर्वजण एक कुटुंब म्हणून हा उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा करू.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.